नमस्कार मित्रांनो, Scholar परिवारामध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत गुढीपाडवा या सणावर अतिशय छान निबंध, किंवा यालाच तुम्ही गुढीपाडवा या सणाची माहिती देखील म्हणू शकता. चला तर मग आपण आपल्या निबंधाला, माहितीला सुरुवात करूयात. हिंदूंचे नवीन वर्ष चैत्र शुक्ल प्रतिपदेपासून सुरू होते. तो दिवस आपण गुढीपाडवा म्हणून साजरा करतो. या दिवशी सकाळी गृहिणी घरापुढील अंगण स्वच्छ करून सडा शिंपडतात, सुंदर रांगोळी काढतात. दाराच्या चौकटीला आंब्याच्या पानांचे तोरण बांधतात. एक लांब बांबूची काठी घेऊन त्या काठीला हळद कुंकू लावतात. नववस्त्र काठीला बांधून त्यावर तांब्या ठेवतात. फुलांचा हार, साखरेचा हार आणि कडुलिंबाची डहाळी बांधून गुढीची मनोभावे पूजा करून गुढी उभारतात. वर्षातील साडेतीन शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त म्हणून या दिवशी लोक नवीन वास्तू, वाहन, सोने, चांदी आदी खरेदी करतात. व्यापारी लोक या दिवशी नवीन उद्योगधंदे सुरू करतात.